मराठा समाजाच्या आरक्षणाची अंमलबजावणी होण्यासाठी आज राज्यभर बंद पुकारला जातोय. आज बारामतीतल्या बारामती सहकारी दूध उत्पादक संघाच्या कामगारांनी देखील या बंदमध्ये सहभाग घेतलेला आहे. आपलं कामकाज बंद ठेवून या बंदमध्ये सहभाग घेतलेला आहे आणि कामगार जे आहेत ते बारामती दूध संघाचे कामगार आपण या ठिकाणी पाहतोय. खरं तर आज राज्यभर बंद आहे. बारामतीतल्या व्यापाऱ्यांनी देखील आज बंद ठेवून आपले दुकान बंद ठेवून या बंदमध्ये सहभाग घेतलेला आहे. आणि या बंदमध्ये सहभाग घेऊन नेमक्या आपल्या भावना काय आहेत त्या जाणून घेऊयात. काय भूमिका आहे, आज तुम्ही बंद ठेवलेला आहे, काय मागणी?
manoj jarange साहेबांना आज पाचवा दिवस आहे. त्यांच्या अक्षरशः नाकातनं रक्त येते. त्यांना पाठिंबा देण्यासाठी बारामती दूध संघाचे कर्मचाऱ्यांनी कामकाज सगळं ऑफिसचं बंद ठेवून दुपारपर्यंत त्यांना पाठिंबा दिलेला आहे. काम बंद आंदोलन चालू आहे.
तुमची काय भूमिका आहे? गेली बरेच दिवस बरेच वेळा जरांगे पाटलांनी उपोषण केलेलं आहे. सरकार कुठेतरी मागण्यांकडे दुर्लक्ष करतंय असं वाटतंय का?
गेले अनेक वर्ष झाली मराठा आरक्षणाच्या संदर्भातल्या प्रश्नाच्या संदर्भात कुठलंही शासन असो, कुठलंही सरकार येऊ, ते मराठा आरक्षणाच्या संदर्भात कुठलीही आपली भूमिका स्पष्टपणे मांडत नाहीयेत. मराठ्यांचा आराध्य दैवत म्हणलं तरी वावगं ठरणार नाही असे माननीय manoj jarange patil यांनी आता पाचव्यांदा उपोषण चालू केलं. वास्तविक त्यांनी पाणी सुद्धा आज पाचवा दिवस झाला घेतलेलं नाहीये. त्यांच्या तब्येतीची काळजी आम्हाला मराठ्यांना सुद्धा आहे, पण मराठ्यांना आरक्षण खऱ्या अर्थाने दिलं पाहिजे हे शासनाच्या भूमिकेत कधी आम्हाला समोर दिसलं नाही. शासनमध्ये कोण बसलं हे आत्ताच्या सध्याच्या घडीला काही उपयोगीचं नाहीये. आणि आत्ताच्या परिस्थितीला मराठा समाज फार खोलवर गेलेला आहे. त्याचे सगळे पाय अगदी मातीत रुतलेले असताना सुद्धा मराठा समाज काही किरकोळ माणसामुळे त्याने आम्हाला आरक्षण देत नाहीत अशी मराठ्यांची भूमिका झालेली आहे आणि ती वस्तुस्थिती दिसतीच आहे. बरेच दिवस झाले प्रत्येक शासन येते आणि ठराविक काळासाठी मराठ्याला आरक्षण देतो असं म्हणतोय, परत ते कोर्टात जातोय आणि कोर्टात त्याचा विल्हेवाट लागला जातोय. काही आरक्षणाला किंमत राहत नाही. अशा परिस्थितीत आमची मुलं बाळं कशी जगायची? इथं पुढं जमिनीचे आमचे तुकडे झालेले आहेत. एकराचे अर्धा एकर, अर्धा एकराचे 10 गुंठ्यावर आलेले आहेत. आमची मुलं कशी भूमिहीन व्हायला लागलेत आमची मुलं आता. आणि अशा परिस्थितीत आम्ही मराठा समाजाने जगायचं कसं हा प्रश्न मराठा समाजावर पडलेला आहे. सरकारने यातून बाहेर पडावं, झोपेचं सोंग घेतलेल्या सरकारने जागं व्हावं आणि मराठ्याला आरक्षण द्यावं, ही मराठा समाजाची पूर्ण सकल मराठा समाजाची महाराष्ट्रातून भूमिका आहे. आणि या समाजासाठी manoj jarange ते उपोषण करतात बारामतीतून, बारामती दूध संघाच्या सर्व कर्मचाऱ्यांतून त्यांना पूर्णपणे पाठिंबा असा आम्ही घोषित करतो.
तुम्ही आता एक मुद्दा मांडला की आरक्षण दिलं जातं आणि न्यायालयात टिकत नाही, त्यामुळेच कुठेतरी सरकार जे आहे ते वेळ मागतंय, आरक्षण टिकणारं आरक्षण देण्यासाठी वेळ मागतंय. कुठेतरी मसुदा जरी तयार झालेला, अध्यादेश तयार झालेला असला तरी त्याची प्रत्यक्ष अंमलबजावणी ही ठाम व्हायला पाहिजे. कोर्टात टिकणारं आरक्षण द्यावं अशी सरकारची भूमिका आहे, असं सरकारचं म्हणणं आहे.
काय होतं, गेली अनेक वर्ष झालं मागच्या मुख्यमंत्र्यांनी सुद्धा सांगितलं की आम्ही कोर्टात जाऊ, कोर्टात गेले, पण कोर्टात कुठल्या नाही कुठल्या पद्धतीने काही जाती धर्माची माणसं त्याच्यात इन्व्हॉल्व्ह होतात आणि आम्हाला ते मराठ्यांना आरक्षणापासून वंचित करतात. कुठलं नाही कुठली तरी गोष्टी त्याच्यातनं असं म्हणता येईल की आम्हाला एखादी गोष्ट त्यात करायची नाही म्हणून मागं ते आरक्षण टिकणार नाही अशा पद्धतीने ते मांडलं जातं आणि मग कोर्टात ते आरक्षण फेल होऊ जातं. त्याच्यामुळे हे आरक्षण आतापर्यंत लांबलेलं आहे सर.
निश्चितपणे तुमची काय भूमिका आहे? गेली 5 वेळा आंदोलन केलेलं आहे, जरांगे पाटलांनी उपोषण सुरू केलेलं आहे, आज त्यांची प्रकृती खालावते, काय नेमकी भूमिका असणार आहे यापुढील काळात?
तुम्ही जो बोलला आता मुद्दा, तुम्ही जो आता मुद्दा बोलला की सरकार वेळ मागते, सरकार वेळ नाही मागत, सरकार वेळ मारून नेते, ही सरकारची भूमिका आहे. तर सबंध बारामती दूध संघाचे आम्ही कर्मचारी आज मनोज जरांगे पाटलाच्या अखंड आम्ही माग आणि कायमस्वरूपी त्यांना आम्ही पाठिंबा देणार आहोत. ही सरकारची किती वेळ मारली तरी आमचा लढा कायमस्वरूपी त्यांच्या मागे राहणार आहे.
पण मग ज्यावेळी मुंबईमध्ये जरांगे पाटील जात होते त्यावेळेस सरकारनं कुठंतरी आश्वासन दिलं आणि आंदोलन मागे घेतलं.
अहो, हे आश्वासनच आणि वेळ मारून नेणं हेच आतापर्यंत सरकारचं चाललेलं आहे.
तुमची काय भूमिका आहे? कारण आंदोलनाची तर दिशा ठरते, पण कुठंतरी त्यांनी सांगितलं की वेळ मारून नेली जाते आणि जरांगे पाटील पुन्हा एकदा शांत होत आहेत. परत ज्यावेळी अंमलबजावणी होत नाही किंवा सरकारकडून दुर्लक्ष होत असं दिसतंय त्यावेळी पुन्हा एकदा आंदोलन केलं जातं.
सरकारला मराठा समाजाला आरक्षण द्यायचंच नाही. मुळात हे फक्त राजकारण चाललेलं आहे. सरकार नको त्या गोष्टी अवेळी करतंय, पण मराठ्यांसाठी त्यांच्याकडे वेळ नाही आणि त्यांनी प्रामाणिकपणे आरक्षण द्यावं, कारण मराठा समाजात अतिशय हालाकीच्या परिस्थिती नाही, ते भरपूर गोष्टी आहेत, तुम्हाला पण ते माहित आहेत, पण असं ह्याला जरा वेळ द्यावा, कारण का तर मराठा समाजात भरपूर लोक असे आहेत की त्यांचे आर्थिक फार मागास आहेत, त्यांच्या मुलाबाळांना शिक्षण देत नाहीत, तर मोलमजुरी करतायत आणि त्यांना फार गरजेचं आहे आरक्षण मिळणं.
कुठली गोष्ट अवेळी केली सरकारने असं वाटतंय?
आणि सरकारने त्यासाठी नक्की लवकर निर्णय घ्यावा, अन्यथा सरकारला याचे परिणाम भोगावे लागतील.
काय परिणाम भोगावे लागतील? कारण येत्या निवडणुका आहेत.
लोक आता सरकारचा विश्वास पूर्ण उडलेला आहे आणि हे फक्त आश्वासन देत आहेत. शिंदे साहेबांनी शपथ घेतली, त्या शपथेचा आदर राखून त्यांनी एवढ्या 2-4 दिवसात आरक्षण द्यावं आणि manoj jarange साहेबांचा जीव वाचवावा, कारण ते आता फार त्यांच्या नाकातून रक्तस्राव होतोय आणि त्यातून त्यांना जीवाला धोका आहे. यातून वाचायसाठी त्यांनी लवकरात लवकर निर्णय घ्यावा, अन्यथा ह्याचे परिणाम राज्यात उमटतील.
तुमची काय भूमिका आहे? काय नेमकं सरकारने भूमिका घेतली पाहिजे? कारण एकीकडे मराठा समाज आक्रमक होतोय, राज्यभर आंदोलनं केली जातात, बंद पुकारले जातात, दुसरीकडे जरांगे पाटलांची प्रकृती देखील चिंताजनक आहे.
अशा परिस्थितीमध्ये सरकारने आता त्वरित अधिवेशन बोलवावं आणि मराठा समाजाचं टिकणारं आरक्षण हे लगेच अधिवेशनामध्ये मंजूर करून त्यांच्या त्यांना हक्क देण्यात यावा. आणि जर इथून पुढे असं नाही झालं तर पूर्ण महाराष्ट्रातला मराठा समाज तीव्र आंदोलन करेलच. पण येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मराठा समाज त्यांची ताकद मतपेटीतनं दाखवल्याशिवाय राहणार नाही, या सरकारला जागा केल्याशिवाय मतपेटीतनं जागा केल्याशिवाय राहणार नाही, ही मी मराठा समाजाच्या वतीनं जाहीरमध्ये सांगतो.
निश्चितपणे येत्या काळामध्ये मराठा समाजाला जर आरक्षण दिलं नाही तर मतपेटीच्या रूपातून आपली ताकद जी आहे ते मराठा समाज दाखवून देईल, असा इशारा इथल्या आंदोलकांनी दिलाय. कॅमेरामॅन अमोल समी, वसंत मोरे, Mumbai Tak, बारामती.